परिचय थोडासा या तुम्ही या.
हा या यांच्या मनोगत घ्या.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK YouTube चॅनलचे संचालक. आज दीक्षाभूमीवर, आज 1 जुलै दीक्षाभूमीवर हे जे अवैध काम सुरू आहे याबाबत समस्त बौद्ध नागरिकांचा विरोध आहे आणि त्याकरता सर्व इथे आलेले आहेत. आमचे जे जिल्हा प्रतिनिधी आहेत प्रदीपजी मेश्राम हे दिवसभर ह्या कार्यक्रमाचं रिपोर्टिंग करत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्या दिवसभर इथे काय घडलं आणि स्मारक समितीचे लोक आणि दीक्षाभूमी किंवा शासनाचे प्रतिनिधी ते काय म्हणतात, तर ते त्याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोला बोला साहेब.
यांचा घेऊन घ्या बाईट.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
हां, नाव परिचय,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मी प्रमोद कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचा दक्षिणचा सरचिटणीस आहे आणि सतत पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये सहभागी.
आपला परिचय द्या आधी. हां,
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मदीक्षेच्या या कार्याने ही भूमी पवित्र झालेली आहे आणि या पवित्र भूमीवरती शासनाने आपल्या दिरंगाईच्या धोरणामुळं या समितीला आपल्या ताब्यात घेऊन या दीक्षाभूमीच्या पवित्र भूमीवरती अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
बोला तुम्ही पण परिचय. हां हां,
परंतु बाबासाहेबांच्या चरणस्पर्शाने ही भूमी, या दीक्षाभूमी ही आम जनतेचा याला विरोध आहे आणि शासनाच्या या धोरणाला विरोध आहे आणि तिथं पार्किंग होऊ नये,
म्हणजे आम जनतेचा विरोध आहे शासनाच्या प्रकाराला, हे आपल्याला. हां हां
आम्हाला दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणाचा कोणताही विरोध नाही.
प्लस सौंदर्य करायचं असेल
हां
कोणताही विरोध
आम्हाला फक्त इथे जो अंडरग्राऊंड पार्किंग जी होत आहे त्या पार्किंगला आमचा विरोध आहे आणि यासाठी आज 1 जुलै ही वेळ देण्यात आली होती आम्हाला स्मारक समितीमार्फत.
देण्यात आली.
मात्र त्यांनी दिलेला जो वेळ होता 10:30 नंतर 11:30 नंतर 2, पण तरीही सुद्धा हे भेकूड असलेली जी स्मारक समितीचे सदस्यगण आहेत हे आतापर्यंत इथं आलेले नव्हते.
हां,
दोघं जण येऊन गेलेत आणि त्यांनीही कोणत्या प्रकारचे आम्हाला शासन दिलेले नाही. मात्र असं कळालेलं आहे आणि परिपत्रक पण दिसलेलं आहे की फक्त स्थगिती दिलेली आहे, मात्र पूर्णतः कोणत्याही प्रकारचा आतापर्यंत आम्हाला मिळाले नाही की इथे कधीही बनणार नाही म्हणून फक्त त्यांची स्थगिती. आणि स्थगिती हा शब्द म्हणजे असा आहे की उद्या पण चालू करू शकतात, म्हणून यासाठी आमचा निषेध राहील आणि आम्ही अजूनपर्यंत इथे आंदोलन करत राहू आणि जोपर्यंत इथे पूर्णपणे हा बंद होणार नाही 15 ऑक्टोबरच्या अगोदर ज्याप्रमाणे म्हणजे 2023च्या 15 ऑक्टोबरला जशी ही आमची दीक्षाभूमी होती आम्हाला तशीच पाहिजे आहे आणि तशीच पाहिजे. एक तर करायचं असलं तर सौंदर्यीकरण करा, पण पार्किंग आम्हाला नको पाहिजे. त्यासाठी आम्ही जे म्हणतील, आम्ही ज्या स्तराला आम्हाला जाता येईल ते जाऊ. आमचा धम्म जो आहे हा आमचा करुणेचा शांतीचा धम्म असून सुद्धा जर का ह्या मनुवाद्यांनी जर का आम्हाला आमच्या हातामध्ये शस्त्र घ्यायला जरी का भाग पाडले तर आम्ही ते सुद्धा करू. आम्हाला शिकवण आहे बाबासाहेबांची, अन्याय सहन करू नका, आम्ही सहन करणार नाही. हा आमच्या दलित बांधवावर, आमच्या संपूर्ण जगातील बौद्ध बांधवावर हा खूप मोठा आघात आहे. जय भीम, नमो बुद्धा.
शासनाच्या प्रकल्पाला समस्त बौद्ध बांधवांचा विरोध आहे, त्यांनी प्रकट केलेला आहे. आता आपण
बोला ना, बोला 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 बोला.
आम्ही GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलतर्फे आलेलो आहे. तर आपण हा जो इथे जो शासनाने उपक्रम सुरू केला आहे याबाबत तुमचं काय म्हणणं आहे, थोडंसं सांगा आम्हाला. जोरात बोला थोडंसं.
आमचं म्हणणं एवढंच आहे की जेव्हा ही जागा ज्या व्यक्तीने घेतली होती काय याची कल्पना आधी जनतेलाच तर नव्हती.
हां
काय कोणी घेतली, कोणी हे काम सुरू केलं आहे, कोण याचा बिल्डर्स आहे, का कशामुळे दिलेली आहे तुम्ही जागा?
हां हां हां
कारण की त्यांना तर माहिती होती की हे सगळ्या पब्लिकची जागा आहे, त्यात एका माणसाचं तर सहमत नव्हतंच. काय त्या लोकांनी दिली, ह्या कमिटीच्या लोकांनी तर कशामुळे दिलेली आहे काय हे लोकांना माहिती पाहिजे नव्हतं ना आता जागृत.
हां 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 अच्छा.
आता तुम्ही एकदम उभे गुलाब केल्याच्या नंतर जनतेने विचारलं की इथं काय बांधत आहे तुम्ही, तर पार्किंग कशामुळे, काय कारण होतं पार्किंग बांधायचं?
हां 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 हां
कुणाला विचारलं तुम्ही पार्किंग करण्याचं? अहो आपल्या घराची थोडी जागा असली, विरोध आहे आपल्याला.
म्हणजे आपला त्या पार्किंगला विरोध आहे. आपला परिचय द्या, परिचय द्या.
काय माझं, मी परभणीची आहे आणि जिल्हा परिषदला विस्तार अधिकारी म्हणून मी पद आहे माझं वाला, आणि इथे मी नागपूरचं माझं माहेरच आहे.
हां हां.
काय आणि माझे मिस्टर माझे नगरसेवक विश्वनाथजी मोरे यांची मिसेस आहे, परभणी जिल्हा.
नगरसेवक कुठले? परभणीचे. आपला परिचय द्या. तुम्हाला काय सांगायचं आहे?
मला सांगायचं आहे की जी ही जागा पार्किंग करून राहिले ते आम्हाला बरोबर वाटत नाही, कारण की दसऱ्याला या दीक्षाभूमीवर भरपूर जनता येते आणि त्यांना इथं राहायला जागा मिळत नाही.
थोडं जोरानं बोला. हां.
जागा खूप अपुरी पडते. जेव्हा खूप महाराष्ट्रातून जनता येते तेव्हा ही जागा अपुरी पडते आणि या ठिकाणी जेव्हा पार्किंग होऊन राहिली तर येणारी जनता कुठे राहील, असं जेव्हा आम्हाला वाटलं तेव्हा आम्ही इथं आंदोलन करण्यासाठी आलो.
शासनाने कसल्याही प्रकारची आम जनतेची परवानगी न घेता या ठिकाणी मेट्रोचं पार्किंग करायचं तरी ठरवलेलं आहे.
नाही सर, मेट्रो पार्किंग तर वाहनतळ आहे अंडरग्राऊंड, आणि ते कसं आहे 160 फोर व्हीलर, 800 काहीतरी टू व्हीलर आणि 200 काहीतरी सायकलीसाठी.
काय पार्किंग आहे? वाहनतळ. हां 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 हां.
आणि हा जे वाहनतळ करणार आहे, आता दसऱ्याच्या दिवशी तर आम्ही काही इथं वाहनतळात गाड्या उभ्या करत नाही, बरोबर आहे ना?
अच्छा. हां हां. नाही, आपल्याला बाहेरच असतात.
दसरा झाल्याच्या नंतर या समितीचं म्हणणं असं आहे, दसरा झाल्यानंतर कोणीही येईल, कोणी पार याचा ठेका दिला जाईल.
हो. आणि या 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 रोडच्या पलीकडे एक ग्राउंड आहे, तिथे त्यांना करता आलं असतं अंडरग्राऊंड जाणून.
हो हो, करता आलं असतं, पण जाणून जाणून बुजून हे जे ठिकाण ध्वस्त करण्याच्या मार्गावर आहे ते.
पहिला प्लॅन बाबासाहेबांनी या ठिकाणी जे ऐतिहासिक ऐतिहासिक जे स्मारक तयार केलेलं आहे, ऐतिहासिक स्थळ निर्माण केलं आहे, ते नेस्तनाबूत करण्यासाठी या नागपूर शहरातील RSS आणि त्यांचं सरकार,
नाही, पण हे जे पार्किंग करत आहे याच्याबद्दलची कल्पना तुम्हाला होती का पूर्वी? त्यांनी दिली का कल्पना मग स्वतःच्या मनाने कसं काय करता येईल कोणाला?
सरकार
जे केंद्र सरकार आहे आणि राज्य सरकार आहे, हे जाणून त्यांनी हे बाबासाहेबांचं धम्मकार्याचं पवित्र स्थळ नष्ट करण्याचं त्यांनी काम करीत आहेत सौंदर्यकरणाच्या नावाखाली, आणि याला तमाम बौद्ध नागरिकांचा विरोध आहे.
स्टेट गव्हर्नमेंट काम केले
विरोध आहे.
आणि हा विरोध प्रदर्शित करण्यासाठी तमाम बौद्ध बांधव पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत. आणि ज्या दीक्षाभूमी स्मारक समिती या सभासदांनी आणि प्रशासनाने आज इथे उत्तर देण्याकरता हजर राहण्याचं कबूल केलेलं आहे, ती मंडळी इथे आली नाहीत.
11:30चा टाइम बाउंड प्रोग्राम होता.
हा
लाईव्ह दिलं त्यांनी आणि कालच्या 29 तारखेच्या प्रेसला म्हटलं, त्यानं जनतेला आवाहन केलं का 11:30 वाजता आम्ही इथे येऊ आणि बौद्ध जनतेने येऊ नये अशी हे न्यूज आहे पेपरला.
हा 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 बरोबर.
म्हणजे अशी खोटी न्यूज तुम्ही का प्रसारित करता? तुम्हाला भीती कशाची आहे इथं?
त्यांनी साहेब काय केलं
हे आमचे हे जागृतीकार कलाकार आहेत, समाजाला हमेशा अरुण सहारेजी जागृत करत असतात, ते देखील आम्हाला दीक्षाभूमी भेटले आहेत. त्यांनी देखील आपलं मत व्यक्त करावं, त्यांना काय वाटते शासनाच्या धोरणाबद्दल.
बोला साहेब. या ठिकाणी या दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणासाठी तर ठीक आहे, परंतु पार्किंगसाठी शेड्यूल नंबर 1 माता कचेरीची जागा, माता नाही माता कचेरीच्या जागेचा पूर्ण बायलॉज हा दिलेला होता 1मध्ये, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी तो कॅन्सल केला आणि दुसऱ्या या प्लॅनिंगमध्ये त्यांनी स्वाक्षरी केली आणि या ठिकाणी आमची दीक्षाभूमी विद्रूप करून टाकली.
माता कचेरी आहे, तिकडे ग्राउंड आहे. हां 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 असं
40 फूट खोल आणि 3-3.5 एकराचा परिसर हा पूर्ण त्यांनी खोदू खोदू पूर्ण सत्यानाश केला.
पार्किंग.
आमचा जो ऐतिहासिक बोधिवृक्ष आहे, हा बोधिवृक्ष, या बोधिवृक्षाला 56 वर्ष झाले आहेत साहेब.
आणि इथली पवित्र माती उचलून
हा
हो हो, फेकत आहे, फेकत आहे, फेकत आहे.
हे बाहेर ठिकाणी फेकत आहेत, यामुळे देखील बौद्ध नागरिक त्रस्त झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत.
1968 साली संतप्त झाले, संतप्त. 1968 साली लावलेला महाबोधी महाविहार बुद्धगयेचा बोधिवृक्ष आहे हा. हा बोधिवृक्ष दाखवा. आणि या बोधिवृक्षाच्या मुळा तिथपर्यंत गेल्या आहे साहेब. आमच्या बोधिवृक्ष कोणत्याही कुठलाही पिंपळाचं झाड अर्धा अर्धा किलोमीटर मुळा जाते, या मुळा त्यांनी तोडून टाकल्या आहे. आमच्या बोधिवृक्षाला त्यांनी नुकसान केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो. ही सर्व बौद्ध जनता निषेध करते आणि या मनुवादाचा आम्ही निषेध करतो. आणि इथून हे काम पूर्णतः बंद व्हायला पाहिजे, बंद व्हायला पाहिजे. आणि ही बेईमानी भ्रष्टाचारी समिती ही स्वतःची पब्लिक जी ट्रस्ट आहे ही व्हायला पाहिजे. ही स्वतःची त्यांची ट्रस्ट आहे, ही बरखास्त व्हायला पाहिजे. आणि म्हणून ही ट्रस्ट बरखास्त केल्याशिवाय, न्यायालयात गेल्याशिवाय ही ट्रस्ट बरखास्त होणार नाही. म्हणून सर्वांनी न्यायालयाकडे धाव घ्यावी. हे जर बोलणं झालं परंतु न्यायालयात धाव घेतली तर याचा जो बायलाज आहे त्या बायलाजप्रमाणे यांनी कार्य केलं आहे काय, तर केलेलं नाही, कारण की त्यांचा बायलाज आम्ही काढलेला आहे, तर त्याच्यामध्ये पूर्ण उलट यांनी कामं केलेले आहे. स्मारक समितीला दीक्षाभूमीचं नावसुद्धा जोडलं गेलेलं नाही.
हे पावन दीक्षाभूमीचं एवढं मोठं नाव आहे, परंतु त्यांनी स्मारक समिती नाव गृहीत केलेलं आहे.
समस्त बौद्ध बांधव शासनाच्या या धोरणाला कडाडून विरोध करत आहे आणि या ठिकाणी तमाम पब्लिक जनसागर आलेला आहे आणि या जनसागरासमोर हजर राहण्याचं स्मारक समितीनं अभिवचन दिलेलं होतं, प्रशासनानं अभिवचन दिलेलं होतं, ते त्यांनी पाळलं नाही. त्याच्यामुळे तमाम बौद्ध बांधवांची घोर निराशा झालेली आहे.
लोकांचं म्हणणं आहे का 68 वर्षामध्ये तुम्हाला विकासापासून आम्ही वंचित नाही केलं, तुम्हाला हँड ओव्हर केलं स्मारक समितीला. स्मारक समिती कशासाठी असते? देखरेखीसाठी. मग एवढा पैसा या 67 वर्षापासून जनतेच्या अनुयायांनी इथं टाकला आहे धम्मध्यानवर, हा गेला कुठे? त्याचा ऑडिट नाही, तर मग लेखी जोखी असेल ना, तर मग जनतेपुढे ते लाईव्ह करणं. तुम्ही समिती म्हणून लाईव्ह का नाही करत? मग तुम्ही चोर आहे याचा अर्थ. लाईव्ह करणं तुमची प्रॉपर्टी नाही आहे,
बरोबर बरोबर बरोबर.
स्मारक समिती चोर है, चोर है.
हा चोर आहे तुम्ही. चोर हा ट्रान्सपरन्स पारदर्शकपणा आला पाहिजे इथे, समजलं का? तुम्हाला रोखलं नाही आम्ही, आजही नाही रोखत.